विनंती करतो.
हर्षवर्धन सरगीर
होय होय, चालतं चालतं.
आला. हर्षवर्धन सरगीर लंबे रेस का घोडा, करा की टाळ्या. चालू वर्षीचा उपमहाराष्ट्र केसरी, मागील वर्षीचा 2023चा.
आप्पांच्या जीवनावरती ज्यांनी प्रकाश टाकला ते थोर लेखक पिंगळे सर यांचा सन्मान होतो.
2015 पासून आज तागायत फॉर्म ठेवलेला आहे. हे सोपं नाही. खतरों का खिलाडी है वो ग्रेको रोमन कुस्ती.
6 महिने ज्या व्यक्तिमत्वाने चिंतन करून आप्पाच्या जीवनावरती प्रकाश टाकला आणि आप्पांच्या जीवनावरती ज्यांनी पुस्तक लिहिलं ते पिंगळे सर यांचा गोड सन्मान होतो. एखाद्या व्यक्तीच्या जीवनावरती जीवन ग्रंथ तयार व्हावा आणि तो जीवन ग्रंथ येणाऱ्या तरुणांना प्रेरणा देत राहावा याच उद्देशाने पिंगळे सर यांनी परिश्रम घेतला आणि पुण्याच्या मातीतील उद्योजक सतीश पवार या व्यक्तिमत्वाने हा जीवन ग्रंथ तयार होण्यासाठी आर्थिक सहकार्य केलं आणि आप्पांच्या जीवनावरती एक सुंदर पुस्तक तयार झालेलं आहे, एक जीवन ग्रंथ तयार झालेला आहे. माणसांच्या जीवनामधील अनेक अंग पैलू असतात, कारण जीवनाच्या चित्रपटाला कधी वंशमोड नाही. निघून गेलेले दिवस असतात, फक्त आठवणी पाठीमागे राहतात.
सन्माननीय आप्पासाहेब सोनवणे, आपण आखाड्यामध्ये या.
या संघर्षमय जीवनामध्ये अनेक चढ उतार
आपके शुभ अवसर पर ये कुश्ती लगा दी जाती है.
हो, थांबा, हा बोला.
येतात.
जीवनात चढ उताराचं तर कोण बोलतोय?
हो, मी कुस्ती मी परशुराम पवार आटपाडीकर बोलतोय. पा, जीवनाच्या वाटेवरती अनेक चढ उतार असतात, जीवनाच्या वाटेवरती अनेकांचं सहकार्य लाभतं, जीवनाच्या वाटेवरती चांगली माणसं भेटतात, वाईटी माणसं भेटतात आणि अनुभवाची शिजोरी घेऊन एक एक दिवस पाठीमागं सरत राहतो आणि उत्तरताकडे झुकल्यानंतर एक समाधानाचं तेज, आनंदाचं तेज प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती जर निर्माण व्हायचं असेल, समाधानिक जीवन प्राप्त व्हायचं असेल तर तारुण्याच्या वाटेवरती कुठं चांगलं कार्य करावं लागतं. आणि उत्तमची उरी कीर्ती मागं म्हटलेलं, कीर्ती रूपानं पाठीमागं कुठं तर उरणं महत्वाचं आहे. किती तर माणसं जन्माला आली, किती तर माणसं निघूनही गेली, पण महाराष्ट्राला सगळ्याच माणसाची नोंद ठेवाशी वाटली नाही. आज हरिश्चंद्र बिराजदार मामा तुमच्या माझ्यामध्ये नाही, पण त्यांच्या कीर्तीचा सुगंध, त्यांच्या कार्याचा सुगंध तुमच्या माझ्यामध्ये दरवळतो. हिंद केसरी मारुती माने तुमच्या माझ्यामध्ये नाही, पण त्यांच्या कीर्तीचा सुगंध दरवळतोय.
369 जण Live live. 379.
गणपत अंदळकर आबा तुमच्या माझ्यामध्ये नाहीत, पण त्यांच्या कीर्तीचा सुगंध तुमच्या माझ्यामध्ये दरवळतोय.
379 जण. बारामती तालुका मार्केट जाम केले.
कारण जीवनाचा प्रवास कुठपर्यंत आहे कुणालाच कळलेलं नाही.
हा.
नाही क्षणाचा भरोसा, कोणी दिवस येईल कैसा, पण पाठीमागं चार शब्दांना आपली कीर्ती जिवंत राहावी आणि खऱ्या अर्थानं येणाऱ्या कालखंडामध्ये चंद्र सूर्य तारे असेपर्यंत आप्पा तुमच्या जीवनावरती जे जीवन ग्रंथ लिहिलेला आहे पिंगळे सरांनी, खऱ्या अर्थानं हा एक पुस्तकाच्या रूपानं अखंड तरुणांना प्रेरणा देत राहणारा. अहो, 1200च्या कालखंडामध्ये समाजानं वाळीत टाकलेल्या, आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त शिक्षा घ्यावा लागलेल्या ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला आणि अखंड चंद्र सूर्य ताऱ्याचे प्रती किती जिवंत राहिले. तुकाराम महाराज सारखं वैभव 1600च्या कालखंडामध्ये महान संत घडले आणि आज कीर्ती रूपाने तुमच्या माझ्यामध्ये जिवंत आहेत. आप्पा, येणाऱ्या कालखंडामध्ये सर्वसामान्य जीवन जगणाऱ्या माणसाला समाज किती दिवस ध्यानात ठेवतो माहित नाही, पण तुम्ही मात्र अखंड चंद्र सूर्य ताऱ्या असेपर्यंत कुस्ती क्षेत्रातील उगवत्या ताऱ्यांना नेहमीच आदर्श आणि एक चांगल्या विचाराचा बाणा, एक चांगली सत्याची वाट दाखवून देणार. नेहमी माणसं स्वार्थासाठी कुठेतरी वाट चुकतात, पण तुम्ही मात्र या कुस्ती क्षेत्राला एक वेगळा पायंडा घालून दिलेला आहे. कितीही जीवनामध्ये चढ उतार आले, कितीही संघर्ष आला, तर सत्याची कूस मात्र सोडायची नाही. सत्य सांगायला कधी डगमगायचं नाही. मग कोण चांगलं म्हणेल, कोण वाईट म्हणेल, ह्याची पर्वा न करता महाराष्ट्राच्या कुस्तीला एका वेगळ्या शिटीच्या पलीकडे आपण घेऊन गेला. आणि या जीवन ग्रंथाच्या माध्यमामधनं, कुस्तीच्या माध्यमामधनं तुम्ही अखंड तरुणांना प्रेरणा देत राहणार आहात. आज 74 वर्षाचा हा जीवन चित्रपट, गेली अनेक वर्ष कुस्ती क्षेत्रासाठी तुमचं योगदान, बालपणातले 13-14 वर्षाचा कालखंड सोडल्यानंतर तिथून पुढे तुमच्या मग थोरल्या बंधूने, वडिलांनी, आईने जे संस्काराची, विचाराची धरा तुम्हाकडे दिली, ती धरा दोन हाताने तुम्ही महाराष्ट्राला देत चाललेला. ही संस्कृतीची धरा येणाऱ्या पिढीकडं आज दत्ताच्या रूपानं, दत्ताबायाच्या रूपानं आज महाराष्ट्राला, या माळशिरस तालुक्याला, सोलापूर जिल्हा पण देत चाललेला. 75व्या वर्षाचा हे सोनेरी किरण आणि प्रत्येक दिवस जीवनाच्या वाटेवरती आपण ध्यानात ठेवत नाही, पण ज्या दिवशी आपण भूतलावरती पहिला श्वास घेतला तो दिवस मात्र या भूतलावरला कुठलाच माणूस विसरू शकत नाही. आणि आज 75वा अभिष्ट चिंतन सोहळा, अमृत महोत्सव सोहळा आज अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारा आणि तीही ज्या क्षेत्रात.